आम्ही गहू खातो या वाक्यातील शब्दशक्ती आपल्याला ओळखायची आहे. या वाक्यातील शब्दशक्ती ओळखा. बघा, अभिधा, लक्षणा, व्यंजना. बघा मित्रांनो, ह्या तीन ज्या आहेत ह्या शब्दशक्ती आहेत किंवा शब्दशक्तीचे हे तीन मुख्य प्रकार आहेत, अभिधा, लक्षणा आणि व्यंजना. जेव्हा शब्दशः जर अर्थ घेतला आपण एखाद्या ओळीमधल्या एखाद्या शब्दाचा शब्दशः अर्थ आपण घेतला तर भलताच निर प्रश्न पडत असेल, भलताच अर्थ निर्माण होत असेल किंवा आपल्यासमोर ठीक आहे मोठा प्रश्न पडत असेल की हे कसं शक्य आहे, तर अशा वेळेला आपण काय करतो, त्याला सुसंगत असा वेगळा अर्थ घेतो. ठीक आहे, मग आम्ही गहू खातो याचा अर्थ काय, प्लेटमध्ये गहू घेतले की खाल्ले असा होत नाही. तर आम्ही गहू खातो याचा अर्थ आपण वेगळा घेतो की आम्ही गव्हाचे पदार्थ खातो, प्रमुख धान्य आमच्या आहारामधलं गहू आहे, ठीक आहे, किंवा गव्हापासून बनवलेले पदार्थ आम्ही खातो असा त्याचा अर्थ आपल्याला घ्यावा लागतो. आणि ही जी शब्दशक्ती आहे ती लक्षणा शब्दशक्ती आहे. लक्षणा शब्दशक्तीमध्ये जर आपण शब्दशः किंवा मूळ अर्थ घेतला, ठीक आहे, तर भलताच अर्थ निर्माण होतो, व्यंगाची निर्मिती होते, हास्याची निर्मिती होते किंवा आपल्यासमोर मोठा प्रश्न पडतो की असं कसं काय शक्य आहे बाबा. आणि म्हणून अशा वेळेला आपण सुसंगत असा वेगळा अर्थ घेत असतो आणि त्या शब्दशक्तीला लक्षणा म्हणतात. आणि लक्षणा शब्दशक्तीतून व्यक्त होणाऱ्या अर्थाला लक्ष्यार्थ असं म्हणत असतात. मग आपलं उत्तर जे आहे ते येणार फक्त ब बरोबर, बाकी सर्व चूक. हे काय असेल आपलं उत्तर असेल. Okay, yes.